नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे छान अशी छोल्याची भाजी, अगदी रेस्टॉरंट सारखी. तर ही भाजी कशी बनवायची याच्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही बघा. चला तर मग आपण बनवूया छोल्याची भाजी. हे बघा मैत्रिणींनो, छोले छान असे मी भिजवून घेतले. मी रात्रभर भिजत टाकले होते. तर छोले भिजवताना आपल्याला थोडासा सोडा घालायचा आहे त्याच्यात, म्हणजे छान असे सॉफ्ट होतात. तुम्ही सात ते आठ तास पण भिजवून घेऊ शकता, पण मी इथे रात्रभर भिजत टाकले. तर आपण आता छान असे छोले कुकरमधनं एक शिट्टी काढून घेऊ त्याची. तर छोले शिजवताना काय करायचंय, हे बघा, इथं मी चहापत्ती घेतली आहे. एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, त्यात थोडीशी चहापत्ती घ्यायची आहे. त्याची अशी पोटली बांधायची आहे आपल्याला अशा पद्धतीने. छोले आता आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचे. पाणी घालूया आपण. छोल्याच्या वरती पाणी आलं पाहिजे, म्हणजे छान असे छोले शिजले जातात. हे बघा, आता आपण यात ही पोटली टाकून देऊ, म्हणजे छोल्यांना छान कलर येतोय या पद्धतीने. आणि कुकरचं झाकण लावून घेऊया. तर एक शिट्टी आता आपण इथं काढून घेऊ. तर छान असे आपले छोले होऊ द्या, तोपर्यंत आपण साहित्याची तयारी करू. हे बघा, छान असे आपले छोले शिजले. आता आपण ही पोटली काढून घेऊया. कलरसाठी आपण चहापत्ती याच्यामध्ये पोटलीत बांधून ठेवली होती, मस्त कलर आलाय बघा. आता आपण याला लागणारं, छोलेला लागणारं साहित्य बघूया. आपल्याला छोलेला लागणारं साहित्य कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. इथे मी छोले थोडे काढून ठेवले, आपल्याला याची पेस्ट करायची आहे. जिरे, थोडासा छोले मसाला आणि गरम मसाला घेतलाय, हळद, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. इथे मी थोडेसे धने घेतले आणि लवंग, थोडीशी बडीसोप आणि जिरे हे आपल्याला थोडीशी भाजून घ्यायचे आणि मिक्सरमधनं दळून घ्यायचे आपल्याला.
जास्त नाही भाजून घ्यायचे आपल्याला, एक दोन मिनिटं. छोले आपल्याला थोडेसे मॅश करून घ्यायचे, जास्त नाही, थोडेसे थोडेसे. तेल तापलंय, जिरे घालूया, अर्धा चमचा जिरे, तमामपत्र, कांद्याची पेस्ट करून घेतली मी इथं, तर कांदा पेस्ट खूप बारीक पेस्ट नाही केली मी, थोडं जाडसरच ठेवलंय. तुम्हाला हवं तर तुम्ही कांदा एकदम बारीक करून पण घेऊ शकता, पण मी इथं पेस्ट केली कारण मला छोले जरा जास्त बनवायचे आणि भाताबरोबर पण खायचे, त्याच्यामुळे मी पेस्ट करून घेतली आहे. छान असं आपण परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट घालूया, आलं लसूण पेस्ट घालूया, हळद घालूया, लाल तिखट, लाल तिखट मी थोडं जास्त घालते इथं, गरम मसाला आणि छोले मसाला. आपण जे धना धने जिरे आणि बडीशोप दळून घेतलेली ही घालायची. आता छान असं हे परतून घ्यायचंय साईडने तेल सुटेपर्यंत. हे बघा साईडने मस्त तेल सुटलंय. आता आपण यात जे छोलेची पेस्ट करून घेतली ती घालूया. गॅस कमीच ठेवायचा आपल्याला, नाहीतर मसाले जळले जातील.
आता आपण टोमॅटोची प्युरी घालूया. खूप बारीक नाही केली मी, थोडीशी जाडसरच ठेवली आहे. तुम्ही बारीक काप कर टाकू शकता त्याच्यामध्ये. मसाले छान असे आपले परतून झाले. हे बघा, साईडने तेल पण सोडलंय. आता आपण यात छोले घालूया. आपल्याला अजून पाणी ऍड करायचे याच्यामध्ये. छान असे मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे आणि कोथिंबीर. तर एक पाच मिनिटं आपण याला उकळी काढून घेऊ, म्हणजे आपले छोले तयार होते. कस्तुरी मेथी घालूया आपण. आता एक दोन ते तीन मिनिटं आपण याला उकळी काढून घेऊ, म्हणजे आपले छोले तयार होतील. हे बघा, मस्त आपले छोले तयार झाले. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त कलर आलाय बघा. हे बघा, छोले तयार झाले आपले. आता थोडीशी कोथिंबीर घालायची वरतून. छान असे आपले छोले तयार झाले, अगदी रेस्टॉरंट सारखे. तर घरच्या घरी कसे बनवायचे तर यासाठी हा व्हिडिओ तुम्ही बघा, अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.